लाईटवाला कुठे आमचा लाईटवाला कुठे वा मंडळी दुसऱ्या थांबला त्याच्याबद्दल आभार या ठिकाणी दिवस आणि या या दिवसाबद्दल याचं ठेवून शाहीरांनी जबरदस्त वारी केले आहे एकही शब्द आगाव नाही ज्याप्रमाणे आयोजकांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याने आगाव एकही शब्द कमरे खालचा नाही आणि असं करत असताना देखील सात्ती बारी या ठिकाणी पार पडली आणि तरी पण शेवटपर्यंत जर आया बहिणी थांबत असेल तर इथे जिंकत असतो ना तुरेवाला जिंकत असतो तुरे इथे जिंकत असतो हा शक्ती तुला जिंकत असतो आणि आज खऱ्या अर्थानं हे जे काही चीज केलेलं आहे ते चीज झालेलं आहे म्हणजे आज जे फाव आहे या बायका विका वाऱ्या करतात स्वतः बायकाय आणि कमरे बोलणार दोन तीन अवयव आहे त्याच्यावरती बोलायचं समोर आया बहिणी बसल्यात त्यांनी मान खाली घालायची आणि अशा अनुषंगाने वाऱ्या करतात आणि मग सगळं पितळ उघडं पडतं आमच्या वाडवड्यानं ही पोटच्या पोराप्रमाणे आणि हाताच्या फोडाप्रमाणे लोक त्याला जपली जोपासली तुमच्या आमच्यापर्यंत आणून सोडली आणि त्याच्या असे धिंडवडे काढणं हे योग्य नाही आणि शाहिरांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि त्यांच्या सादरीकरणातून हे दाखवून दिल्याबद्दल शाहीर तुम्हाला माझा तुऱ्याचा हा मानाचा समजा तर आता गमती तर व्हायलाच पाहिजे गमती तर व्हायला पाहिजे की नाही गाणं घेऊ बार का आधी करतो बघा एक गाणं घेतो ते बघू शाहिराने महाभारत गायलेला आहे मी महाभारत त्यांच्या मागून जाण्याचा प्रयत्न करतो सुंदर कार्यक्रम केलेला आहे आणि हळूहळू आपण जाणार आहे गमत तर करायची आहे पहिलं गाणं घेतो करुणी पाश फेरुन विष करुणी पाश फेरुन विष मांडीचा चांडाळाचा विषय गायला मला वाटतं तो तोच विषय पुढचं मला ऐकायला नाही पण अंदाज लावतो महाभारत गायला आणि मी महाभारत गातोय नाही मी त्याच्या आधीचा भाग रामायणाचा करतोय आणि त्याच्यानंतर मी त्याचा भाग घेतो फेरून भीष कैकशी

फार छान भाग दिला तुम्ही शाहीर कौतुक करण्यासारखा माझ्याच झालं काय झालं तरी वचन खालील नाही काय नाही बर नमस्कार पण करून आलो पण केला ना हरकत नाही बारीक छान उत्तम सादरीकरण वयाचा मान आहे त्या गणपत मालक पावली यांचे शिष्य ते शोभतात त्यांचं ज्या प्रमाण आता हळूहळू माझ्यापेक्षा एक चार पाच वर्ष तरी मोठे असतील त्यांनी वयाचा पण त्यांच्या समोर मान ठेवला आणि उत्तम सादरीकरण ह्याही वयात त्यांचा आवाज पहाडी लागतो काळी पाचला लागतो सगळ्यात महत्वाचा त्यांची एक गोष्ट मला आवडली की माझा हा पुतण्या माझा पुतण्या वाजवणारे पुतण्या आणि एक कौतुकाची गोष्ट हा वाढवला जी लोककला आमची तयार केली त्याचं कारण हेच होतं की शक्तित्मुळे आपली वाडी टिकेल आपले भावन टिकतील आपली गावकी टिकेल आता आमचं काय झालंय कंदाल भावकीत आहे भाऊकित सगळी कंदाल आहे गावकीत पण त्याला थोडंसं आहे पण आता आपल्याला हे खास नाच करायची मग पोर आमची कोणी येतनं मग आमचा साऊन इकडनं आमचं बातमी इकडनं आणायला आता हा ही आमची तशी निगेटिव्ह बाजू आहे ती पण काही करून कला ही कला टिकवणं ही महत्वाचं आहे मात्र शाहीर आणि त्यांच्या गावातली जी सगळी मंडळी आहेत हे तुमचं कौतुकास्पद आहे खरा शक्तीपुर हाच आहे त्याच्यानंतर शाहीर म्हणाले की प्रश्न आणि उत्तर त्यांनी प्रश्न दिला मात्र माऊली तुम्ही गोतार माउलीचे शिष्या मी जो भाग दिला तुम्हाला भोमाता गौरव गाथा या आमचं उत्तर आहे आणि त्या ग्रंथानुसार हे तुमचं उत्तर चुकीचं आहे एवढंच म्हणेल पण मला वाटलं आमचा प्रश्न तुम्ही पठवून घेशील हो बरोबर दिला होता मी आपला शालबिल घेऊन तयार होतो तुमचा करायला म्हटलं प्रश्न फोडला तर या ठिकाणी बक्षीस आहे होती अरे पैसा आलं आलं लक्ष्मण सावंत साहेबांनी पहिल्या म्हटलं शंभर रुपये दिले होते मंगेशवर माझे मित्र दोनशे रुपये आणि एस के साऊंड काय एस के साऊंड गोळक दोनशे एक रुपये आणि ते म्हणत वाघात देवा, अरे मी शाहीर आहे की जोकर मला जोक सांगायला सांगत आता फरमाईश आहे घेऊ जोक एक बारीक सर वाघात जोक जगे जगे पाच सहा मिनिटात बारीक संपवतो बघा अहो नमान होता नमान नमान हे असं सगळं पब्लिक बसले नमान रंगात आलं आलं रंगात आणि व सुढा तिने पेटलेला राजा हा सीन कसा राजाचं सगळं राज्य जातं राजाचं सगळं राजा जात आणि राजा आपल्या बायकोसोबत महाराणी सोबत वनात जात असतो जंगलात सीन बघा आणि डायलॉग राणी साहेब हो राणी साहेब आमच्या मागून मागून या या घोर अरण्यातून व्याघ्र पाणी येण्याची शक्यता आहे आणि झाली सुरू आपली पदर घेतलेली राणी मागणं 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 आपली गेली हा आणि आणि एंट्री असा पब्लिक तुमच्यासारखं आणि मागणं वाघाची एंट्री हा वाघ पोच घेऊन बसला वाघ पोच घेऊन बसला आणि शैली सुरू आणि परत डायलॉग राणे साहेब आमच्या मागून लागून या जंगलात व्याघ्र असण्याची शक्यता आणि वाघ तिकडे एंट्रीमध्ये बसलेला असत आता घ्यायची एंट्री झाला वाघ बसला ओडी टाकणार तेवढ्या जोवाला वाढीत ना कुत्रा तेव्हा वाटाकडं बघी वाघ त्याच्याकडं बघी इकडं वाजवून दवल्या परत राजा म्हणतो राणी साहेब आमच्या मागून मागून या आत्तीकडून व्याघ्र येण्याची शक्यता आहे अरे व्याघ्राच्या पोटात आला प्याट तरी पण आता कायचं काय कायचा काय वाघ त्याच्याकडं बघी कुत्रा त्याच्याकडं बघी कुत्रा याच्याकडं बघी दोघंही घेतली मग लासला म्हणतो वाघ हे मी काय खरावा नाही मी माणूस आहे माणूस कुत्रा आमचा कधी म्हणतो एवढी शिकारी भेटली मी सोडतोय जो खोडून खाला हे वाचून मेल व्याघ्र येईल व्याघ्र येईल व्याघ्राचा खोबरो झाला तिकडं कपल देऊ दोन सोडतो झोपायला शिका तुम्ही मी ऐकलं आहे तुम्ही लय भारी झोपता आज तुम्ही झोपलेलं नाही कदाचित चे आजच्या दिवसातच अर्थमेटम ठेवलं शाहीर एक गाणं अजून आहे या क्षणात सारे फिरले वारे कोपले हे गुण दोष आमच्या भुवनचं नाव संतोष आहे मी त्यांच्यावर काय बोलणार नाही या सगळ्या गुण दोषांमुळे या रेणुका माता आणि गंधर्वचा विषय आहे तो असंतोष कसा माजला होता मी संतोष नाही म्हणत आहे असंतोष म्हणतोय लक्ष असावं बोवा गाण्यांना मात्र लक्ष द्यायचं लांबोरी ती कृपा आहे गणेशाची की लेखकीच्या बाबतीत हे भलं भलं तुम्हाला म्हणत आहे तुम्ही खरंच एक आदरणीय आहे पण लय कानं काढली काय काय मुंबईपासनं खेडापासनं दापोलीपासनं रायगड मानगाव अहो टाप नाही हो त्यांची ताप का नाही ताप का नाही स्वतःचं मोठेपण नाही टाप का नाही कारण त्यांच्याकडे ज्ञान नाही इकडून तिकडून आणायची गाणी आणि मोठे पण मिळायचे लांबोरी समोर आता झोपले घरात म्हणून सांगतो तुम्ही ज्याप्रमाणे आदरणे बारी केली आपण आदरणे बारी करणार कारण लांबोरेत असायला आधी माया माझी गेली सरळ ही लांबोरी कॉ सरळ पब्लिकला असणार तरी पण सरळ शास्त्र म्हणजे शास्त्र शक्यत्र जपण्याचा प्रयत्न करतोय ऐकून घ्या क्षणात सारे फिरले वारे गुण दोष देह दंडची देऊन शिक्षा माझव संतोष माझव तो संतोष नाही माझव तो असंतोष रेणुका मातेचा विषय घ्या देह दंडची देऊन शिक्षा माझव संतोष देह दंडची देऊन शिक्षा माझव झाली नदी किनारी कदरवाला पाता वेळ काढून घेतला मोरणी जगतमणीव दंडची देऊन शिक्षण माझव तो संतोष वेळ काढून घेतला मोरून जगणीचा रोष देवदची देऊन शिक्षा माझव संतोष

म्हणजे स्वतःचीच बॅट स्वतःचाच बॉल एक टप्पा आऊट स्वतःच द्यायचा मी जिकलो, मी जिंकलो मी शतक मारल गोवा असं नाही चालत रसिक राजा सांगितलं पाहिजे त्याच्यामुळे एक फरमाईश आहे हे सगळं आमचं ड्रायव्हर आहे सगळं वाले आहेत स्वतःच्या गाड्या आणि सगळ्यांचं नाव ओळखण्याम गोरे गाडी नंबर पंचावन्न छप्पन एम पैकी झिरो आठ या असं गाडीच्या नावाना त्यांचं ओळखतात तर त्यानुसार हे गाणं मी तळ्यावरती गायलं होतं शंकर गोरे साहेबांकडे आणि ते गाणं हिट झालं रेकॉर्ड केलेला आता युट्यूबला आहे त्याची रस्त्याचा राजा अरे ड्रायव्हर माझा रस्त्याचा हातात स्टेरी अरे हातात स्टेरी हाता करतोय डेरी विश्वास देवावर साऱ्या ड्रायव्हरचा ऐकत मी सल्ला देण्यात का तुमच्या इतका मोठा नाही मात्र तुम्हाला एक सूचना करेल शाहीद म्हणजे समाज प्रबोधनाचं एक महत्वाचं अंग आहे त्याच्यामुळे एक तरी गाणं समाज प्रबोधनाचं असलं पाहिजे मी एक गाणं जे माझं आहे ते गातोय आणि बारी संपवतोय तुम्ही पण हळूहळू आपलं परवानं पार, जावा रात्र झालेली आहे बुवाने कारण काहीच बोललेलं नाही आणि बुवा काय बोलल्यानंतर मला काय कुठला चावरा कुत्रा चावलेला नाही आहे त्या पिसाळीला कुत्रा चावलेला नाही कुणाचा तरी कळ काढा ज्याप्रमाणे माझी कलगी जाईल त्याप्रमाणे आपण जाणार आज माझी काही मुलगी अशी सरल गेली मी पण सरल गेलो गाणे घेतोय मुलं वळानी गजबजले गाव होत माझ त्या वेळी मुलं वळानी गजबजले गाव होत माझ त्या वेळी आली आता ही पळी अर्ध्या घरातला गली गाय आली आता ही पळी